मी मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सत विवेकबुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
हं.
तर नेते छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे आणि अतिशय महत्त्वाचा असा हा एक क्षण आहे महाराष्ट्राच्या राजकारणातला, कारण आज सकाळी प्रतिक्रिया देताना all is well that ends well अशा पद्धतीची प्रतिक्रिया दिली होती आणि गेल्या चार पाच महिन्यांचा त्यांचा प्रवास खरोखरच तशा पद्धतीचा होता. सरकार स्थापना जेव्हा झाली तेव्हा ते सुद्धा मंत्रिपदावरती असतील, त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं जाईल अशी कुठेतरी अपेक्षा असताना त्यांना मात्र मंत्रिमंडळातनं डावललं गेलं होतं. त्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणावरती त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. स्पष्टपणे ही नाराजी कधी समता परिषदेच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केली. ठिकठिकाणी कार्यकर्त्यांना भेटत पुढचं पाऊल काय असावं या संदर्भामध्ये ते चर्चा करताना दिसत होते. तसंच त्यांनी अत्यंत स्पष्टपणे पक्षाचे तीन महत्त्वाचे नेते म्हणजेच अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यावरती सुद्धा थेट टीका केलेली होती आणि त्यांच्याशी संवाद होत नसल्याबद्दल सुद्धा त्यांनी चिंता व्यक्त केली होती, नाराजी व्यक्त केलेली होती. त्यामुळे त्यांच्या या नाराजीचं बंडात रूपांतर होतं का अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित होत असतानाच मधल्या काळामध्ये पुन्हा एकदा विविध घडामोडींनंतर आणि प्रामुख्याने प्रामुख्याने बीडमध्ये झालेल्या संतोष देशमुख हत्याकांडानंतरच्या सगळ्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर जेव्हा धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला त्यानंतर पुन्हा एकदा या सगळ्या संदर्भातल्या घडामोडींना वेग आला आणि गेल्या आठवड्याभरामध्ये पुन्हा एकदा छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरती नियुक्त करावं, त्यांचं पुनर्वसन करावं अशा आशयाच्या चर्चा घडत होत्या असं त्यांच्याकडनंच सांगितलं गेलं आणि अखेर त्यावरती काल रात्री शिक्कामोर्तब झालं आणि आज शपथविधी सोहळा पार पडलेला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्या बाबतीमध्ये नाराजी होती, ज्यांच्याबद्दल उघड नाराजी व्यक्त केली होती त्यांच्या सोबत अत्यंत खेळीमेळीने आज चर्चा करताना, हस्तांदोलन करताना इथे पाहायला मिळत आहेत छगन भुजबळ.
माननीय राज्यपाल महोदय, आता शपथविधी समारंभ पूर्ण झाले आहे. सर्व मान्यवरांना कृपया विनंती, राष्ट्रगीतसाठी उभे राहा.
या संपूर्ण पार्श्वभूमीमध्ये, या संपूर्ण घटनांमध्ये आणखीन एक महत्त्वाची पार्श्वभूमी अशी आहे की अगदी सुरुवातीपासूनच छगन भुजबळांनी ही भूमिका स्पष्ट केलेली होती की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशी इच्छा व्यक्त केलेली होती आधीच की मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ यांची नियुक्ती केली जावी, परंतु असं असताना सुद्धा आपल्याला का डावललं गेलं अशा आशयाचा प्रश्न सुद्धा सातत्याने त्यांनी माध्यमांसमोर मांडलेला होता आणि त्याचबरोबर पक्षातल्या महत्त्वाच्या नेत्यांसमोर सुद्धा मांडलेला होता. परंतु तसं असतानाच पुन्हा एकदा आज सकाळीच माध्यमांशी बोलताना सर्वप्रथम त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. सुरुवातीपासूनच त्यांच्या नावाला हिरवा कंदील देवेंद्र फडणवीसांनी दाखवला असल्याचं स्पष्ट होतं. मधल्या काळामध्ये जेव्हा